नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. खामगाव प्रतिनिधी अल्तमश खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी खामगाव सामान्य रुग्णालयात उघडे चेंबर प्राण्यांच्या जीवाशी सुरू धोक्याचा खेळ, प्रशासनावर संतापाचा भडका. खामगाव सामान्य रुग्णालयात निष्काळजीपणाचा असा भंडाफोड झाला आहे की नागरिक आणि प्राणीमित्र दोघेही संतप्त झाले आहेत. काही दिवसांपूर्वी गौसेवा संघटनांनी चेंबरमध्ये पडलेल्या प्राण्यांचे प्राण वाचवले, परंतु त्या घटनेतून कोणताही धडा न घेता रुग्णालय प्रशासनाने पुन्हा एकदा बेफिकिरीचे दर्शन घडवले आहे. मेन ऑफिसकडून मागे जाणाऱ्या रस्त्यावर, अगदी अँब्युलन्स गॅरेजच्या शेजारी मोठ्या आकाराचे चेंबर पूर्णपणे उघडे ठेवले गेले आहे. या धोकादायक ठिकाणी ना सूचना फलक, ना बॅरिकेड, ना सुरक्षा टेप, काहीच नसल्याने संपूर्ण परिसरच अपघातप्रवण झाला आहे. प्राणीमित्र मंडळाने प्रशासनाला थेट सवाल करत खडे बोल सुनावले. एखाद्या प्राण्याचा किंवा माणसाचा जीव गेला तर जबाबदार कोण? अजून किती दिवस हा जीवाशी खेळ चालणार? नागरिकांचेही म्हणणे स्पष्ट आहे. रुग्णालयासारख्या संवेदनशील ठिकाणी असे उघडे मृत्यूचे जाळे ठेवणे लाजिरवाणे आहे. घटनेनंतरही दुरुस्ती न करणे म्हणजे सरळ दुर्लक्षाचे राजकारण. रुग्ण, नातेवाईक, कर्मचारी आणि प्राणी सर्वांच्या जीवाशी थेट खेळ सुरू आहे. प्राणीमित्र मंडळ व नागरिकांची ठाम मागणी: 1. उघडे चेंबर तात्काळ बंद करून सुरक्षित जाळी बसवावी. 2. संपूर्ण परिसरातील सर्व चेंबर्सची तपासणी करून धोकादायक जागा त्वरित दुरुस्त कराव्यात. 3. रुग्णालयातील सुरक्षा नियमांचे कडक पालन करावे. या प्रकरणाने रुग्णालय प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त होत असून दुर्घटना घडण्यापूर्वी जाग या, नंतर माफी मागून उपयोग नाही, असा इशारा समाजातून दिला जात आहे. आता प्रशासन तातडीने पावले उचलणार का, की पुन्हा एखादी घटना घडल्यावरच हालचाल करणार, या प्रश्नाचे उत्तर देण्याची वेळ रुग्णालयावर आली आहे.